मध्ये अंदाजे दुपारी बारा वाजता अशी मला माहिती भेटली होती की एका मुलाचा अंदाजे बारा तेरा वर्षाचा मुलाचा जा स्कूल जाताना अपहरण झालेलं आहे आणि त्याच्या वडिलाला पैशासाठी कॉल आला होता लगेच आम्ही आमची लोकल क्राईम ब्रांचची पोरं टीम त्याच्यामध्ये के ॲक्टिवेट केली आणि आमचे टेक्निकल थोडे पुरावे गोळे केले तसेच आजूबाजूच्या परिसरामध्ये माहिती घेऊन काही लोकांना आम्ही झिरो डाऊन केला होता की हे आरोपी असू शकतात त्याच सगळी वेळेमध्ये त्या मुलाचा बापाला अजून दोन तीन कोल पेशासाठी आळे होते आणि नंतर दादा आठ वाजता त्या आरोपींनी वडिलाला मुलाच्या वडिलाला पैसे घेऊन एका ठिकाणी बोलवलं बरोबर पोलिसांनी तिकडे आम्ही ट्रॅप लावला आणि ज्यावेळी आरोपी मुलाकडून वडिलाकडून पैसे घेण्यासाठी आले त्यांना रंगे हात पकडण्यामध्ये पोलिसाला श यश प्राप्त झाला एक में लंतर तुन करूं। दूसरा तुन नंतर हो आरोपी आम्ही ताब्यात घेतल्यानंतर त्याच्यातून पुचताच करून दुसरा साथी जो जवळच थांबला होता त्याला ताब्यात घेतला आणि त्यातून पुचताच नंतर मुलाची लोकेशन आम्हाला कळली लगेच तिसरी टीम आमची तिकडे जवळच होती तिने जाऊन तिसरा आरोपी आणि विक्टी मुलगा त्याला रेस्क्यू केला एकूण तीन आरोपी आतापर्यंत आम्ही त्या याच्यामध्ये ताब्यात घेतलेले आहेत त्यांचे गंभीर सेक्शनमध्ये गुन्हा सदर बाजार पोलिसचे नेते दाखल केलेला आहे आता त्यांना कोर्टामध्ये प्रोड्यूस करून पोलीस कस्टडीची मागणी करून पुढचा तपास पोलीस करणार आहे पूर्ण प्रकरणावर माझ्या स्वतःचं लक्ष अस होता ॲडिशनल एस पी अयुष नोपानी साहेब स्वतः फील्डमध्ये होते एल सी बीचे पी आय खानांनी त्याची पूर्ण टीमसोबत आणि अतिशय किमान जस्ट आठ ते नऊ तासामध्ये एक खूप गंभीर केस यामध्ये आम्हाला भीती वाटत होती की मुलाचा काही बराबर नाही झाला पाहिजे त्याला डिटेक्ट करण्यामध्ये पोलिसाला यश आलेलं आहे पूर्ण टीमचं आम्ही कौतुक करतो आणि त्यांना अभिनंदन देतो सर या आरोपीपैकी काही गुन्हेगार पार्श्वभूमीचे आहेत काही असा काही क्रिमिनल रिकॉर्ड आतापर्यंत नाही सापडलेला आहे पण तो मुख्य आरोपी आहे रोहित भुरेबाल नावाचा तो याच विक्टीम फॅमिलीचा एकदम शेजारी राहतो म्हणजे घराला घर गर टच आहे त्यानेच ही सगळी साजिश रचली होती आत्तापर्यंत असा वाटत आहे त्यांनी जे एक शर्मा नावाचा स्वतःचा मित्र आणि एक अरबाज जो त्याचे दुकानावर वडिलाच्या दुकानावर काम करतो असे दोन लोक आला सोबत घेतलं होतं अजून पण काही लोक इन्वॉल्व्ह असू शकतात ते अजून आम्ही रूलआउट करत नाही आहे त्याची आम्ही चौकशी अजून करतो